प्रतिभा तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. असे कारले तुम्ही एकदा नक्की बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा, एक लाईक करा. हे पहा. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण रेसिपी कुठली बनवतोय बघा, भरून कारले. आता हे धुवून घेतलेत मी, कट करून घेऊ आतून. आणि असे छोटे छोटे गावठी कारले घ्यायचे, खूप छान होतात. तर आपण आतून त्यांना आता कट करून घेतोय. हे बघा, हे बघा, अशा आतून कापायचे. आता आपण ही बी पण काढून घेणार आहेत आतली. हे बघा, आतली बी काढून घ्यायची. आणि ही जी बी असते ना, डायबिटीस वाल्यांसाठी तुम्ही याचा रस करू शकता. असे बिया काढून घ्यायच्या. अशी बी काढून झाल्यावर आपण त्याच्यात मीठ भरतोय. आता मीठ भरून आपण ठेवून देणार आहे 10 मिनिटं. असं पूर्ण मीठ लावून घ्यायचं. आता सर्व कारले आपण असे कापून घेणार आहे. कारले चिरून मीठ लावून ठेवलेले आहे. आता 15 मिनिटं आपण असं झाकून ठेवणार आहे. कारल्यांमध्ये भरण्यासाठी आपण आता मसाला बनवतोय. शेंगदाणे भाजून घेतले बघा, मस्त खरपूस रंगाचे, तांबूस रंगाचे होईपर्यंत खरपूस भाजून घ्यायचे. आणि त्याच्यातच आपण आता तीळही टाकतोय. 3-4 चमचे तीळ घ्यायची, तीळही भाजून घेऊ आता. तीळ पटकन भाजली जाते, तीळला वेळ नाही लागत. भाजून झाली आपली तीळ, आता आपण काढून घेतोय.
लिंबू पिळून घेतोय आपण आता कारल्यांवर. हे बघा 10 मिनिटं झाले मीठ भरून. आता आपण याचं जेवढं निघेल ना तसं थोडं थोडं पाणी काढून घेणार आहे. ते बघा असं मीठ लावल्यानंतर ना असं पाणी निघतंय बघा, जेवढं निघेल तेवढं काढायचं. ते कडू पाणी असतं ते निघून जातं. हे बघा थोडं थोडं निघतं अगदी, एक एक दोन दोन थेंबे पहा. थोडा कडवटपणा कमी होतो असं पाणी काढल्याने. पिळून घ्यायची सर्व कारली. हा शेंगदाणे तीळ भाजून झाली, थंड झाली. आपण आता मिक्सरच्या भांड्यात ओतून घेऊ. 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे घेतोय आपण, थोडी हळद, अर्धा चमचा हळद घेतोय, 1 चमचा गरम मसाला, मिरची पावडर घेतोय 2 चमचे आणि भरल्या भाज्यांचा मसाला बनवलेला आहे मी, तोही व्हिडिओ आपला अपलोड झालेला आहे, नक्की बघा. तो 1 चमचा घेते, 1 चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ घेतोय आपण. आता हा मसाला आपण जाडसर वाटून घेणार आहे, जास्त बारीक नाही करायचा, थोडं जाडच ठेवणार आहे. कढईमध्ये थोडं थोडं तेल टाकून घेतलंय. आता 2 ते 3 मिनिटं आपण कारले परतून घेणार आहे. थोडे वाफेवर परतून घेऊ म्हणजे पटकन शिजतात. 2 ते 3 मिनिटं आपण झाकून ठेवतोय. आता गॅस स्लो ठेवलेला आहे. तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. हे बघा हा तयार केलेला मसाला आहे ना, याच्यात आपण आता थोडं तेल टाकून घेऊ. पाण्याचा वापर केलेला नाही आपण अजिबात.
थोडी कोथिंबीर, मिक्स करून घेऊ आता चांगलं. हे पहा, हाताने मिक्स करणार आहेत आपण, पण थोडं चमच्याचा वापर करून घेऊ. होतंय का बघू. छान झालाय मसाला हे बघा. कारले पण आपले वाफून झालेले आहेत. असा थोडासा ओलसरपणा आला पाहिजे, मग ते छान कारल्यांमध्ये भरता येतो हा मसाला. आता सर्व कारले आपण भरून घेणार आहेत. हे बघा, हे बघा, असा दाबून दाबून मसाला भरायचा म्हणजे तो निघणार नाही. 2 ते 3 मिनिटं आपण आधी वाफून घेतलेत कारले. सर्व कारले आपण असे भरून घेणार आहेत आता. हे बघा, बघा मस्त मसाला भरून झालाय आपला. आता पाहू शकता तुम्ही, हे बघा किती सुंदर दिसतायत ना. हे पहा, आधी आपण थोडे शिजवून घेतलेत त्यांना आणि आता पण थोडं 5 मिनिटं लागतील, आता जास्त वेळ नाही लागणार. तर असे भरून जर तुम्ही कारले फ्रीजमध्ये ठेवून दिले ना रात्री, आणि सकाळी जर तुम्हाला टिफिनला द्यायचं असेल तर फक्त 5 मिनिटात हे कारले होतात. असे मसाला भरून ठेवून द्यायचे आणि लगेच आपल्याला भाजी तयार होते. आणि खायला तर एवढे रुचकर लागतात. जर तुम्ही सकाळी बनवले ना तर संध्याकाळी खाऊन बघा, इतके मुरतात ना, नाही खूपच भारी लागतात. चला मग आपण आता यांना तेल टाकले कढईमध्ये, एक पडीपेक्षा कमी तेल घेतलंय कारण आपण आधी तेल टाकलं होतं, तेलाचा वापर थोडा कमीच करायचा. तेल गरम झाले, आपण आता हे कारले ठेवून घेऊ. हे बघा, गॅस स्लो ठेवायचा. 2 ते 3 मिनिटासाठी झाकून ठेवू आणि अजून बघत राहायचं आतून शिजले की नाही, अधूनमधून थोडं बघत राहायचं आणि गॅस स्लो ठेवायचा, नाहीतर ते कारले जळू शकतात.
अजून 2 ते 3 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहेत. गॅस बंद केला आहे. बघा आपली भाजी शिजली मस्त, पाहू शकता तुम्ही किती छान दिसत आहेत ना कारले शिजून. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि नवीन असणार तर नक्की सबस्क्राईब करा. आणि अजून तुम्हाला भरल्या भाज्या कुठल्या कुठल्या बघायच्या आहेत, गिलक्यांची पण रेसिपी टाकली 15 दिवस झाले, तर तुम्ही नक्की बघा. हे बघा मी तुम्हाला जवळून दाखवते, हे पहा किती छान दिसत आहेत ना. आणि जेवढे दिसायला चांगले वाटतायत ना तर खायला तर अगदी रुचकरच आहेत. असे कारले तुम्ही एकदा नक्की बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा, एक लाईक करा. हे पहा.
अशाच चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी swadisht menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.